ताराराणी ब्रिगेडच्या वतीने मोठ्या उत्साहात हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. वंदनाताई मोरे यांनी शुभेच्छा देत कार्यक्रमाचे कौतुक केले. खोपोली, किशोरी चौलकर. महिलांच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी यासाठी महिलांना एकत्र आणत खोपोली ताराराणी ब्रिगेडच्या वतीने खोपोली शहरातील सरकारनगर येथे दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेली अनेक वर्षांपासून ताराराणी ब्रिगेडच्या पुढाकारातून खोपोली शहरात विविध सामाजिक कार्यक्रम राबविणारी संघटना म्हणून ओळखली जाते. ताराराणी ब्रिगेड आयोजित हळदी कुंकू समारंभात मोठ्या प्रमाणात महिला सहभागी होऊन हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा केला. हळदी कुंकू कार्यक्रमात विविध मनोरंजनात्मक खेळाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थितीत महिलांना भेटवस्तू व तिळगुळ देऊन महिलांचा यथोचित सन्मान करण्यात आला. उपस्थितीत महिलांनी एकमेकांना हळद कुंकू देत वाण लुटला. समारंभाचे शानदार आयोजन करणाऱ्या ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा शिवमती कविता खोपकर, जिल्हाध्यक्षा शिवमती वर्षा मोरे, तालुका अध्यक्षा किशोरी चौलकर, खोपोली उपाध्यक्षा वर्षा वडजे, सदस्या शिवमती सुनंदा कोहक व शिवमती काव्या खोपकर यांचे उपस्थितीत महिलांनी व राष्ट्रीय अध्यक्षा वंदनाताई मोरे यांनी हळदी कुंकू कार्यक्रमाच्या शुभेच्छा देत कौतुक.